नमस्कार, महान्यूजमध्ये स्वागत. उन्हाळ्याची चाहूल लागली, महाराष्ट्र तापायला सुरुवात. किमान आणि कमाल तापमानात वाढ. आज कसं असेल हवामान? राज्यातून थंडी गायब होऊन आता तापमान वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात सगळीकडेच उन्हाचे चटके जाणवत असून उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्याचे तापमान 35 अंशावर गेले आहे. राज्यातील कमाल आणि किमान तापमान वाढले असून पुढील काही दिवस तापमान आणखीन वाढ होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सोमवारी राज्यात कमाल तापमानात वाढ दिसून आली. सकाळपर्यंत 24 तासामध्ये ब्रह्मपुरीसह देहू आणि अकोला येथे तापमान 35 अंशापार गेले. उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी 34 ते 35 अंशाच्या दरम्यान तापमान होते. उकाडा वाढल्यामुळे आणि उन्हाच्या झळा लागत असल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. येत्या काही दिवसात राज्यातील किमान आणि तापमान आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांनी काळजी घेणे आवाहन केले जात आहे. पुणे शहर यंदा थंडी जाणवली नाही, त्यामुळे फेब्रुवारीतच शहर उन्हाच्या झळांनी तापले आहे. येत्या गेल्या 48 तासांत शहरामध्ये तापमान सरासरी 35 ते 37 अंशावर गेले होते. पुणे देशातील सर्वाधिक तापलेले शहर यादीत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.